स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कथेमध्ये. आई, लग्न माझ्या नशिबात नाही. माझं लग्न मोडलं याचं मला दुःख नाही. मी माझं सत्य स्वीकारलं आहे. तू एकदा समजून घे. आपण एखाद्या मुलीकडून असं कसं अपेक्षित ठेवू शकतो की ती आपल्या आयुष्याच्या सुखावर तडजोड करेल? हे तर स्वार्थीपणाचं ठरेल आणि मी असा माणूस नाही. अशा मुली फारच क्वचित मिळतात ज्या दुसऱ्यांच्या सुखासाठी स्वतःचं विसरतात. म्हणून कृपया माझ्यासाठी मुलगी शोधणं बंद कर. माझ्या भविष्याची चिंता करू नको. मी माझ्या आयुष्यावर समाधानी आहे, कारण माझ्याजवळ तू आहेस आणि आकाश आहे. तुम्ही दोघं माझ्या आयुष्यात असणं हीच माझ्या समाधानाची गोष्ट आहे. म्हणून आता आकाशसाठी योग्य मुलगी शोधायला सुरुवात कर. मला वाटतं तो लग्नासाठी तयार आहे, असं अभिरूप उर्फ अभि म्हणाला आणि थेट साखरपुड्याच्या मंडपातून बाहेर पडला. तो आपली आलिशान BMW गाडी शहराच्या गजबजलेल्या रस्त्यांवर नुसताच चालवत राहिला, कुठेही लक्ष न ठेवता. अखेरीस तो समुद्रकिनाऱ्याजवळ थांबला. तिथं कोणीच नाही याची खात्री झाल्यावर तो गाडीतून खाली उतरला आणि समुद्राच्या दिशेने चालत गेला. तो शांतपणे पाण्यात चालत गेला. चंद्राकडे आणि लाटांकडे पाहत त्याच्या डोळ्यात एक अश्रू दाटले होते. त्याच्या डोळ्यातून त्याच्या दुःखाचं स्पष्ट प्रतिबिंब दिसत होतं. थंडगार पाणी त्याच्या पायांना पुन्हा पुन्हा स्पर्श करत होतं. त्याला त्यातच थोडं बरं वाटलं. त्याला वाटलं किमान या समुद्राच्या लाटा तरी मला पसंत करतात. त्याचा मोबाईल वाजला, पण त्याने दुर्लक्ष केलं, कारण त्याला माहीत होतं आईच असणार. पुन्हा तिने समजावण्याचा प्रयत्न केला असता. बऱ्याच वेळाने त्याला आईची चिंता वाटली आणि तो परत जाण्याचं ठरवत होता. पण त्याआधी त्याने आपल्या हातातली एक अंगठी समुद्राच्या लाटांमध्ये अलगद सोडून दिली. कदाचित तीच साखरपुड्याची अंगठी असेल जी त्याने त्या मुलीसाठी विकत घेतली होती, जी थोड्याच वेळापूर्वी त्याला नाकारून गेली होती. 2 वर्षांनंतर. रसिका, काय करतेस ग? किती वेळ वाट पाहू आम्ही? हे तुझं लग्न नाही आहे, तुझ्या बहिणीचं आहे. लवकर तयार हो, आपल्याला लग्नस्थळी जायचं आहे. नातेवाईकांची बस आधीच निघून गेली आहे. आता आपणच फक्त उरलो आहोत. संध्याकाळी पोचायचं आहे आपल्याला. सुंदरम मोठ्याने ओरडले आपल्या मुलीचं लक्ष वेधण्यासाठी. अप्पा, तुम्हाला माहिती आहे ना ती तिचं काम पूर्ण केल्याशिवाय येत नाही? मग उगाच का ओरडतायस? ती तिच्या मित्रांना खाऊ घालायला गेली आहे. तुम्ही इथे उन्हात थांबू नका, गाडीत येऊन बसा. खूप ऊन आहे, नाहीतर थकाल, सौम्या म्हणाली. सुंदरम तिचं ऐकून गाडीत जाऊन बसले. पर्यायच नव्हता. अप्पा, माझ्या लग्नासाठी तरी रसिकाने तिचं सामान वेळेत पॅक केलं आणि लवकर तयार झाली, पण तिच्या स्वतःच्या लग्नात काय करेल ती? कधी विचार केलाय का तुम्ही? मला तर वाटतं ती लग्नाच्या शेवटच्या क्षणापर्यंत सामान भरतच बसेल. मला तिच्या होणाऱ्या नवऱ्याची दया येते रे. तो तिच्याशी लग्न तरी कसं करेल? सौम्याने असं म्हणत हाताने तोंड झाकून जोरात हसून घेतलं. सुंदरमही आपल्या मोठ्या मुलीच्या हशीत सामील झाले. त्यांनाही आपल्या लहान मुलीच्या खोड्यांचा नीट परिचय होता.
ती नेहमी तिला हवं तेच करत असे आणि कधीकधी अगदी लहान मुलांसारखी वागत असे. आपली मोठी मुलगी त्याच्या मनाचा आधार होती. तिने लहानपणापासून त्याच्या कामात मदत केली होती आणि कुटुंबाची जबाबदारीही घेतली होती. त्यामुळे तिला सासरी नीट जुळवून घेता येईल, ती उत्तम सून ठरेल याबद्दल त्याला पूर्ण विश्वास होता. पण लहान मुलीबद्दल मात्र त्याच्या मनात कायम चिंता होती. पत्नी गेल्यानंतर तो तिच्यावर कठोर वागला नव्हता. ती आईला मिस करेल म्हणून त्याने तिला कधी रागावलंही नाही, जरी ती फार खोडकर आणि त्रासदायक असली तरी. गावात ती मुलासारखी वागत असे. त्यामुळे सुंदरमला कधीकधी वाटायचं की आपल्याला दोन मुली आहेत की एक मुलगी आणि एक मुलगा. त्याला तिच्या भविष्याची, लग्नाची खूप काळजी वाटायची. ती सासरच्यांशी आणि नवऱ्याशी कशी जुळवून घेईल हे विचार करून त्याने देवाकडे प्रार्थना केली की त्याला असा जावई मिळावा जो रसिकाच्या खोड्यांना सहन करेल, प्रेमळ, समजूतदार आणि काळजी घेणारा असेल. अय्या, काय बोलताय माझ्या लग्नाबद्दल? म्हणत रसिका गाडीत बसली. काही नाही. आणि ऐकलं का आम्ही काय बोललो? सौम्याने शंका घेत विचारलं. नक्कीच ऐकलं. जरी मी माझ्या पक्षीमित्रांना खाऊ घालण्यात व्यस्त होते तरी इथं काय चाललं होतं हे मला माहीत आहे. तुला माहीत नाही का माझे गुप्तहेर सर्वत्र आहेत आणि विशेषतः माझ्याबद्दल काही बोललं गेलं की माझे कान खूपच टोकदार होतात. रसिकाने अभिमानाने उत्तर दिलं. ओ, मग सांग काय बोललो आम्ही? सौम्याने विचारलं. सुंदरम फक्त हसत होता आपल्या दोन्ही मुलींच्या खोड्यांकडे पाहून. तुला माझ्या होणाऱ्या नवऱ्याची दया आली ना? काळजी करू नको, मी शेवटच्या क्षणापर्यंत पॅकिंग करत बसणार नाही. कमीत कमी एक आठवड्यापूर्वी तयार होईन आणि जेव्हा तो माझा हात धरायला येईन तेव्हा मी त्याच्यासोबत लग्न करेन आणि त्याच्यासोबत कुठेतरी दूर उडून जाईन. असं म्हणत रसिका तिच्या प्रिन्स चार्मिंगबद्दल स्वप्न बघत असली. अगं स्वप्नाळू आहेस, पण आम्हाला सोडून कुठे जाणार तू? मला आणि बाबांना तुझं लग्न पाहायचंय ना, आमची पर्वा नाही का तुला? सौम्या थोडी चिंतित होऊन विचारत होती. अगं सौम्या, मला तसं म्हणायचं नव्हतं. तुमच्याशिवाय लग्न करेनच कसं मी? पण एक गोष्ट मात्र नक्की, मी तुझ्यासारखं छोट्याशा अनोळखी गावात लग्न करणार नाही. आपल्या गावापेक्षा ते गाव अजून वाईट होतं. मी तर थेट डेस्टिनेशन वेडिंगच करणार. रसिका खोडकरपणे म्हणाली आणि हसली. सौम्या तिला मारायला गेली आणि मग त्यांच्या लहानपणासारखं भांडण गाडीतच सुरू झालं. सुंदरमने त्यांना शांत करायचा प्रयत्न केला. अखेरीस त्यांनी एकमेकांना वचन दिलं की वराच्या गावी पोहोचल्यावर भांडणार नाहीत. खरं तर तिथंच लग्न होणार होतं. सुंदरमने रसिकाला ताकीद दिली की वराच्या गावाबद्दल काही वाईट बोलू नको, त्यांना दुखावू नये. रसिकाने ते मान्य केलं. तिच्या वडिलांनी तिला विनंती केली की लग्न होईपर्यंत तरी शांतपणे वाग आणि खोड्या टाळ. त्यांनी तिला सांगितलं की हे लग्न त्यांचं स्वप्न आहे, काहीही बिघडायला नको. माझ्या मुलीचा सुखी संसार पाहणं हेच माझं ध्येय आहे, असं ते म्हणाले. रसिका भावूक झाली आणि बाबांना वचन दिलं की त्यांचं स्वप्न ती पूर्ण करेल. रस्त्यात दोघी बहिणी लग्नाचे कपडे, दागिने, मेकअप आणि बाकी तयारी याबद्दल बोलत होत्या. रसिका खूप उत्साही होती तिच्या मोठ्या बहिणीच्या लग्न पाहण्यासाठी.
तिने सौम्याला हे सांगितलंही. जरी सौम्या फक्त 3 वर्षांनी मोठी होती तरी तिने रसिकावर नेहमी आईसारखं प्रेम केलं. आई गेली तेव्हा रसिका फक्त 4 वर्षांची होती आणि सौम्या 11. तेव्हापासून तीच तिची आई झाली. तिला खाऊ घातलं, अंघोळ घातली, खेळली आणि कधीही तिला आईची उणीव भासू दिली नाही. 4 तासांच्या प्रवासानंतर ते त्या गावात पोहोचले. खरं तर रसिकाला वाटत होतं त्याहून ते गाव तितकं वाईट नव्हतं. मोठं होतं पण त्यांच्या गावासारखं नाही, असं ती स्वतःशीच पुटपुटली. 15 मिनिटांच्या प्रवासानंतर गाडी एका जुन्या मोठ्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ थांबली. खरं तर त्याला वाडा म्हणावा लागेल. जरी इमारत जुनी होती तरी ती पूर्णपणे नव्याने रंगवलेली आणि दुरुस्त केलेली होती. त्या दोघी बहिणी त्या सुंदर वाड्याचं आणि त्याच्या नीट राखलेल्या बागेचं सौंदर्य पाहून थक्क झाल्या. संपूर्ण इमारत लग्नासाठी फुलांनी आणि लाईट्सने सजवलेली होती. रसिकाने तिथेच तिचा सेल्फी सेशन सुरू केला. सौम्या, हेच का तुझ्या होणाऱ्या नवऱ्याचं घर? एवढं वाईट नाही आहे, बरंच आहे. नाही नाही, खरं तर खूपच छान आहे, असं रसिका म्हणाली. सौम्या हसून तिच्याकडे पाहत होती. या या, स्वागत आहे. प्रवास कसा झाला? सगळं ठीक आहे ना? पन्नाशीतली एक हसऱ्या चेहऱ्याची स्त्री त्यांना प्रेमाने विचारत होती. हो बहीणजी, सगळं छान झालं, सुंदरम हसून म्हणाले. ती स्त्री दिसल्यावर सौम्या तिच्या जवळ गेली, तिच्या पाया पडली आणि आशीर्वाद घेतले. सौम्या, कशी आहेस ग? त्या स्त्रीने विचारलं. छान आहे काकू, तुम्ही कशा आहात? सौम्याने विचारलं. मी तर खूपच आनंदी आहे, माझी होणारी सून भेटली म्हणून, त्या स्त्रीने आनंदाने उत्तर दिलं. सौम्याच्या गालांवर लाजेचे गुलाबी रंग पसरले. रसिका, कशी आहेस? अभ्यास कसा चाललाय? सौम्या म्हणाली, तू शेवटच्या सेमिस्टरला आहेस ना? जानकीबाई, सौम्याची होणारी सासू विचारत होती. रसिकाने त्यांचे आशीर्वाद घेतले आणि उत्तर दिलं, छान चाललंय काकू. सौम्याच्या लग्नासाठी काही दिवसांची रजा घेतली आहे. जानकी हसून म्हणाल्या. मग चला आत या. ते सगळे घरात गेले. सौम्या आणि रसिका घराचा आतला सजावट पाहून अधिकच चकित झाल्या. सगळं खूपच पारंपरिक आणि देखणं होतं. थोड्याच वेळात त्या दोघी आपापल्या खोलीत गेल्या. रसिका लग्नाच्या विधीसाठी तयार होण्यासाठी आपलं सामान काढू लागली, पण सौम्या मात्र अस्वस्थ होती, कारण तिचा होणारा नवरा अजून तिला भेटला नव्हता. तिने त्याला कॉल करण्याचा प्रयत्न केला पण त्याने उचलला नाही. सौम्या, काय झालं? इतकी चिंतेत का आहेस? लग्नापूर्वी विधी सुरू व्हायची वेळ आली आहे, तू अजून तयार का नाही? रसिकाने विचारलं. सौम्या तिला घट्ट बिलगून रडायला लागली. रसिका गोंधळली तिच्या अशा अचानक वागण्यावर. अगं रडतीयस का गं? रसिकाने विचारलं. रसिका, मला कळत नाही काय झालंय. आपण आल्यापासून त्याचा एकही कॉल नाही आणि मॅसेजलाही रिप्लाय नाही. मला खूप भीती वाटते. सौम्या रसिकाच्या खांद्यावर डेको ठेवून रडत म्हणाली. श्श सौम्या, हे काय अगं, अशा छोट्या कारणासाठी रडतेस? कदाचित तो लग्नाच्या तयारीत व्यस्त असेल. रसिकाने तिची समजूत घातली.
तुला कळणार नाही माझी भावना रसिका. प्रेमात पडल्यानंतर कळतं हे सगळं. रोज किमान 10 वेळा तरी कॉल करतो तो मला, पण आज सकाळी एकदाच केला. जरी बोलता आलं नाही तरी एखादा मेसेज तरी पाठवला आला असता ना. उद्या माझं लग्न आहे, मला त्याला बघायचं आहे, त्याचा आवाज ऐकायचा आहे. काय इतकं महत्त्वाचं आहे त्याच्यासाठी जे माझ्याहूनही जास्त? सौम्या थोड्या ताब्याच्या सुरात म्हणाली आणि पुन्हा रडली. रसिका आश्चर्यचकित झाली, कारण तिने कधी प्रेम केलं नव्हतं, म्हणून ती जाणूनच नव्हती की आपल्या प्रिय व्यक्तीसाठी वाट पाहणं कसं असतं. जरी तिने स्वप्नात तिच्या प्रिन्स चार्मिंगबरोबर फॅन्टसी वेडिंगची कल्पना केली होती, तरी 22 वर्षामध्ये तिने कधी कोणावर प्रेम केलं नव्हतं. पण त्या क्षणी स्वतःचे विचार बाजूला ठेवून तिने आपल्या बहिणीची समजूत काढली. सौम्या, रडू नकोस, कोणी बघितलं तर छान वाटणार नाही. मी एक काम करते, मी शोधते की भाऊसाहेब कुठे आहेत, त्यांच्याशी तुझं बोलणं घडवतेच. फक्त तू सध्या तरी तयार हो प्लीज, रसिकाने ठामपणे आणि प्रेमाने सांगितलं. सौम्याने विचार केला आणि शेवटी ती तयार झाली. रसिकाने संपूर्ण घरात शोध घेतला. तिच्या होणाऱ्या मेहुण्याबद्दल काही माहिती मिळते का ते पाहिलं. शेवटी ती आउट हाऊसकडे गेली, तिथल्या नोकरांना विचारण्यासाठी. शेवटी एकाने सांगितलं की तो एअरपोर्टवर गेला आहे त्याच्या भाऊला आणायला. हे ऐकताच रसिकाच्या मनाला थोडं हायसं वाटलं, पण त्याचवेळी ती थोडी चिडलीसुद्धा. तिने स्वतःलाच विचारलं, कोणाला तरी दुसऱ्यालाही पाठवता आलं असतं ना, स्वतः का गेला? निदान सौम्याशी बोलायला तरी वेळ काढू शकला असता. मला खात्री आहे त्याच्या भावानेच त्याला बोलू दिलं नसेल. मला राग येतो त्या अनोळखी माणसावर. माझी बहीण रडते त्याच्यामुळे, हे मी सहन करू शकत नाही. तिला तेव्हा समजलं की ते दोघं कुठे आहेत, तेव्हा ती सरळ त्या ठिकाणी निघाली. तो वाडाजवळच एका फार्म हाऊस होतं, फक्त 10 मिनिटांच्या चालावर. वाटेत रसिकाने सौम्याला फोन करून ही माहिती दिली. हे ऐकल्यावरच सौम्या थोडी शांत झाली. रसिका फार्म हाऊसपर्यंत पोहोचली आणि आतून कोणीतरी जोरात ओरडत असल्याचा आवाज तिला ऐकू आला. तू असं माझ्याशी कसं करू शकतोस? आधीच का नाही सांगितलंस मला? आतून कोणी रागाने ओरडत होतं. अभि, ही आईचीच इच्छा होती. मी तिला वचन दिलं होतं म्हणून तुला काही सांगू शकलो नाही, दुसऱ्या आवाजाने उत्तर दिलं. रसिकाला कळालं की हा दुसरा आवाज तिच्या मेहुण्या अक्षयचा आहे. ती त्याचं बोलणं बारकाईने ऐकत होती. इतक्यात तिचा मोबाईल वाजला. सौम्याचा कॉल होता. ती थोडी बाजूला गेली आणि फोन उचलला. हॅलो, रसिका म्हणाली. अगं भेटलीस का त्याला? मला त्याच्याशी बोलायचं आहे. मोठी माणसं आलेत मला लग्नपूर्व विधीसाठी घेऊन जायला. तू त्याला सांग पटकन मला कॉल करावा, सौम्याने घाईघाईत बोलली. ठीक आहे, काळजी करू नकोस. मी त्याच्या दारासमोर उभी आहे. थांब, काही मिनिटात तो तुला कॉल करेल, रसिका म्हणाली. दरम्यान तिने त्यांचं संभाषण चुकवलं.
काय कारणं दिलीत तरीही मी हे मान्य करू शकत नाही अक्षय. मला फसवलेलं वाटतंय. मी खूप आनंदात होतो जेव्हा इथे आलो. वाटलं होतं की माझ्या लहान भावाचं लग्न आहे आणि मी तुझ्यासाठी खूप सरप्राईजेस प्लॅन केले होते, पण तू सगळं बिघडवलंस. तू मला आधीच सांगायला हवं होतं की माझंही लग्न तुझ्यासोबत होत आहे. अभि निराश होऊन म्हणाला. अभि, तसं काही नाही आहे, समजून घे ना. माझं लग्न तर फक्त तुझं लग्न झाल्यावरच होणार होतं. अक्षयचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच रसिका ओरडली. अक्षय जीजू, अक्षय जीजू, रसिका बाहेरून जोरात बोलली. अभिरूप आणि अक्षय दोघांनी तिचा आवाज ऐकला. अक्षय जीजू, मी रसिका आहे. मला तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. ऐकताय ना? कृपया दार उघडा, रसिकाने विनंती केली. अभिने अक्षयला इशारा केला आणि तो आत निघून गेला. अक्षयने दरवाजा उघडला आणि रसिकाला अचानक येण्याचं कारण विचारलं. तिने सांगितलं की सौम्या त्याच्या काळजीने अस्वस्थ आहे आणि त्याला तिला ताबडतोब कॉल करायला सांगितलं आहे. तेव्हा अक्षयला लक्षात आलं की त्याचा फोन तर गाडीतच डॅशबोर्डवर राहिला होता. तो तो घेण्यासाठी बाहेर गेला. दरम्यान रसिकाने त्या दुसऱ्या व्यक्तीचा शोध घ्यायला प्रयत्न केला जो अक्षयवर रागावत होता. तिला खात्री होती की तोच तिचा मेहुणा अभिरूप होता. नकळतच तिच्या मनात त्याच्याबद्दल एक नकारात्मक भावना तयार झाली होती. अक्षयने फोन घेतला आणि सौम्याशी बोलला. त्याने तिला आश्वासन दिलं की पूजा आणि विधीनंतर रात्री तो तिला भेटेल. कॉल संपल्यावर त्याने रसिकाला सांगितलं की तिने परत घरी जावी, तो नंतर येईल. रसिकाने विचारलं, तो कोण होता? मी ऐकलो तो तुमच्यावर ओरडत होता. काही प्रॉब्लेम आहे का? अक्षय हसून म्हणाला, काही नाही ग, तो माझा मोठा भाऊ आहे. तुला माहिती आहे ना उद्या त्याचंही लग्न आहे. आम्ही काही गोष्टींवर चर्चा करत होतो एवढंच, दुसरं काही नाही. रसिकाला काहीतरी संशयास्पद वाटलं. ती नाखुशीने त्याला गुडबाय म्हणाली आणि परतीचा रस्ता धरला. पण निघण्याआधी एकदा शेवटचा तिच्या नजरेने त्या व्यक्तीचा शोध घेतलाच, ज्याच्यामुळे तिची बहीण आणि मेहुणा अस्वस्थ झाले होते. सगळे लग्नपूर्व विधी पूर्ण झाले होते. दुसऱ्या दिवशी सकाळीच मुहूर्त ठरलेला होता. त्यामुळे सगळी मोठी माणसं आपापल्या खोलीत झोपायला गेली. दोघी बहिणी त्याच खोलीत होत्या. त्यांच्यासोबत आजीही होती. तीही झोपली होती. त्या दोघींनी आपल्या सणासुदीचे कपडे बदलून कॅज्युअल कपडे घातले आणि हळूच बाहेर डोकावलं, कारण त्यांना गच्चीवर जायचं होतं, सगळ्या पाहुण्यांना चुकवत. सौम्या, तुला खरंच एवढा धोका पत्करायचा आहे का? पकडलो गेलो तर? रसिकाने काळजीने विचारलं. नाही ग, काही होणार नाही. आधीच अक्षयने मला सगळं सांगितलं आहे. तो सगळं सांभाळेल. लग्नाआधी एकदा तरी त्याला भेटायचं आहे. मी खूप उत्साहित आहे, सौम्या आनंदाने म्हणाली. रसिकाला तिच्या बहिणीला असा आनंदात पाहून खूप समाधान वाटलं. रसिका, माहिती आहे का, लग्न आणि साखरपुड्याच्या मधली ही वेळ प्रत्येक जोडप्यासाठी खास असते, विशेषतः मुलींसाठी. मी तुला एक गोष्ट सांगते, तुझा साखरपुडा ते लग्न या काळात तू ही वेळ भरपूर एन्जॉय कर, सौम्या म्हणाली. तोपर्यंत त्या दोघी गच्चीवर पोहोचल्या. अक्षय तिथे आधीच थांबलेला होता. त्याने दोघींनाही पाहून हसून स्वागत केलं. सौम्या लाजून खाली पाहू लागले.
रसिकाला परिस्थिती समजली. तिने खूप सभ्यपणे सांगितलं की ती खाली जिन्याजवळ थांबते, कुणी आलं तर सांगेल. त्यांना ते मान्य झालं आणि मग दोघांनी एकमेकांसोबत थोडा वेळ घालवला. अक्षयने सौम्याला एक सुंदर बाकड्यांचा जोडा दिला आणि त्यांच्यात काही प्रेमळ क्षण घडले. दरम्यान रसिका जिन्याजवळ थांबून होती. कुणी वर येतंय का हेही ती बघत होती. गार वाऱ्याच्या झुळकीने तिचे गाल गार झाले. तिचे केस त्या वाऱ्यात उडत होते. तिच्या अर्ध्या साडीच्या फेट्याही हवेत नाचत होत्या. ती एका लाकडी खांबाला धरून भिंतीजवळ टेकली आणि त्या शांत वातावरणाचा आणि मंद चंद्रप्रकाशाचा आनंद घेत होती. अमावस्येला काहीच दिवस झाले होते, त्यामुळे चंद्रप्रकाश फारसा तेजस्वी नव्हता. त्यात ढगही मध्ये मध्ये चंद्राला झाकत होते. तेवढ्यात तिच्या विचारांना खंड पडला. कुणीतरी तिच्या दिशेने येत होतं. ती घाबरली आणि लपायला जागा शोधू लागली. ती जागा तिच्यासाठी नवीन होती, त्यामुळे त्या अंधारात तिला थोडं कठीण जात होतं. तोपर्यंत तो व्यक्ती तिच्या जवळ आला. घाबरलेल्या रसिकाने जिन्याकडे धाव घेतली, पण तिथे जमिनीवर काहीतरी लागून तिचा तोल गेला. ती पडणारच होती, इतक्यात कुणाच्या तरी हातांनी तिच्या कमरेला घट्ट पकडलं. तिने त्या व्यक्तीच्या खांद्याला घट्ट धरलं. तिला पडायचं नव्हतं. ती एवढी घाबरली होती की तिने डोळेही उघडले नाहीत. पकडली जाण्याच्या भीतीने तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. ओठ थरथरू लागले. ती काही बोलू इच्छित होती, पण घशात शब्द अडकले. तिला वाटलं जणू घसा कोरडा पडला आहे. थोड्या वेळाने तिला भान आलं. अजूनही ती त्याच्या मिठीत होती. त्याने तिला सोडलं नव्हतं, पण का? तिने स्वतःलाच विचारलं. तिला त्या क्षणाची लाज वाटू लागली. पण आश्चर्य म्हणजे तिनेही अजून स्वतःला त्याच्यापासून दूर केलं नव्हतं. तिला त्याच्या स्पर्शात काहीतरी वेगळं जाणवलं. तिच्या आयुष्यात पहिल्यांदाच एखाद्या पुरुषाचा स्पर्श इतका जवळून झाला होता. त्याच्या शरीराचा उबदारपणा आणि त्याचा सुगंध तिच्या मनावर काहीतरी प्रभाव टाकत होते. ती थक्क झाली होती. त्याचा गरम श्वास तिच्या कपाळाला स्पर्शून गेला आणि तिच्या अंगात सगळीकडे शहारा गेला. तिच्या पोटात गोळ गुदगुद्या होत होत्या, जणू फुलपाखरं उडत होती. ती नकळत गुलाबी झाली होती. आता तिला जाणून घ्यायचं होतं की तो कोण आहे. ती त्याचा चेहरा पाहू इच्छित होती. नाही, नाही रसिका, तू काय करत आहेस? हे बरोबर नाही. मला हे थांबवायलाच हवं, तिने स्वतःशीच म्हणत झटकन त्याच्या मिठीतून सुटली आणि त्याला एकदम बाजूला ढकललं. त्यानंतर तिने डोळे उघडून त्याचा चेहरा पाहिला आणि ती हादरली. तो कोण होता? तिने झटकन त्याच्या मिठीतून स्वतःला सोडलं आणि पूर्ण जोर लावून त्याला दूर ढकललं. तिला राग आला होता. ती आता नीट उभी राहिली होती, तरीही त्याने तिला सोडलं नव्हतं. तिने डोळे उघडून त्याचा चेहरा पाहिला, पण ती थक्क झाली, कारण तो खाली जमिनीवर पडला होता आणि त्याचं डोकं जवळच्या खांबाला लागलं होतं. त्या अंधारात तिला त्याचा चेहरा नीटसा दिसत नव्हता आणि तिथं प्रकाशही नव्हता. तो वेदनेने किंचाळला. हे पाहून रसिका अजूनच घाबरली आणि त्याला विचारलं, तुम्ही ठीक आहात का? मला माफ करा. मला खरंच तुम्हाला दुखावण्याचा हेतू नव्हता. लागलं का तुम्हाला?
तो काहीच बोलला नाही, फक्त डोकं धरून बसला होता, कारण ते पिलरला जोरात आपटलं गेलं होतं. रसिकाला अपराधी वाटू लागलं. तिच्यामुळे त्याला लागलं होतं म्हणून ती त्याचं दुखावलेलं कपाळ हात लावून पाहू लागली. पण त्याआधीच कुणीतरी मोठ्याने आवाज केला, कोण आहे तिकडे? काय चाललंय रात्रीच्या वेळी? लग्नासाठी आलेल्या पाहुण्यांपैकी कुणीतरी विचारलं. रसिकाला भीतीने घाम फुटू लागला. देवा रे, कुणी मला अशा अवस्थेत पाहिलं तर काय होईल? जर कुणाला समजलं की मी रात्री कुठल्या तरी मुलासोबत होते तर सौम्याचं लग्नच धोक्यात येईल. हे होऊ नये, असं म्हणत ती लगेच तिथून पळाली. ती काही पावलं पुढे गेली आणि वळून त्याच्याकडे पाहिलं. तो अजूनही वेदनेने ओरडत होता. तिला वाईट वाटलं की तिला त्याला तसंच सोडून जावं लागतंय, पण ती काही करू शकत नव्हती. ती रडवेल्या आवाजात म्हणाली, माफ करा, मला खरंच वाईट वाटतं. मी काही करू शकत नाही आता, मला जावंच लागेल. तुम्हाला राग आला असेल तर नंतर ओरडा, पण कृपया कुणाला सांगू नका की मी तुम्हाला ढकललं किंवा तुम्ही मला इथे पाहिलं. प्लीज. आणि तुम्ही मला वाचवलं त्यासाठी धन्यवाद, असं म्हणत ती धावत तिथून निघून गेली. तो तिच्या अश्रूंनी भारावलेला होता. त्याने डोकं धरून तिच्याकडे आश्चर्याने पाहिलं. ती निघून गेल्यावर त्याने पाहिलं, एक सडपातळ आकृती अंधारात विरून गेली होती. त्याच्या ओठांवर हसू उमटलं. तिचं निरागस बोलणं आठवून त्याने आपला फोन शोधायला सुरुवात केली, जो पडताना कुठेतरी गेला होता. इतक्यात काही पाहुणे टॉर्च घेऊन तिथे आले आणि विचारलं, कोण आहे इथे? काय झालं? टॉर्चच्या प्रकाशात त्याचा चेहरा नीट दिसल्यावर एकजण म्हणाला, अरे अभि, तू आहेस? आम्हाला वाटलं कोणीतरी बाहेरचा शिरला असेल, पण तू इथे असं का बसलेला आहेस? अभिने क्षणभर विचार केला आणि मग हसून खोटं सांगितलं, अरे काही नाही, अंधारात मला तो खांब दिसला नाही आणि मी चुकून धडकून पडलो. तो उठण्याचा प्रयत्न करू लागला. पाहुण्यांनी त्याला उभं केलं आणि पाहिलं उपचार करून घेण्यासाठी खाली यायला सांगितलं, पण अभिने नकार दिला. छोटंसं खरचटलं आहे, मी सांभाळून घेतो, असं म्हणून त्याने विषय थांबवला. तेवढ्यात सौम्य आणि अक्षय खाली आले. त्यांना जिन्याजवळ काही आवाज ऐकू आला होता. अभिने त्यांना पाहिलं आणि तो थोडा काळजीत पडला, कारण त्याला अक्षयकडून त्यांच्या गुपचूप भेटीबाबत माहिती होती. म्हणून त्याने चतुराईने परिस्थिती हाताळली. तो लगेच पाहुण्यांसोबत खाली गेला, फक्त त्यांना अडचणीत येऊ नये म्हणून. अभि त्यांच्याबरोबर जात असल्याचं पाहून सौम्य आणि अक्षयही सुरक्षितपणे तिथून निघून गेले. रसिका कुणाच्याही लक्षात न येता शेवटी सुरक्षितपणे आपल्या खोलीत परतली. रस्त्यात तिला सौम्याची काळजी वाटू लागली, कारण तिने गडबडीत तिला गच्चीवरच सोडलं होतं. ती खोलीत पोहोचल्यावर लगेच मोबाईल शोधून सौम्याला कॉल केला. पहिल्याच बेलमध्ये सौम्याने कॉल उचलला. रसिकाने तिला सांगितलं की अचानक कोणीतरी आलं आणि म्हणून तिला तिथून पळावं लागलं. सौम्याने तिला आश्वस्त केलं, मी सुरक्षित आहे, अक्षय माझ्यासोबत आहे, मी लवकरच येते, तू झोप, माझी वाट पाहू नको, असं म्हणून तिने फोन ठेवला. फक्त आपल्या बहिणीशी बोलल्यानंतर रसिकाचा जीव शांत झाला. तिने थोडं पाणी प्यायलं, स्वतःला सावरलं आणि झोप घेण्यासाठी अंगावर चादर ओढली. डोळे बंद करताच तिच्या मनात त्या अनोळखी व्यक्तीच्या आठवणी फेर धरू लागल्या, ज्याला ती काही मिनिटांपूर्वी भेटली होती.
त्याचं आठवून तिचं स्वतःशी बोलायला सुरुवात केली की माझ्याकडून चूक झाली. त्याने मला पडण्यापासून वाचवलं, पण मी काय केलं? त्याला ढकलून दिलं आणि तो दुखावला गेला. मी खरंच दोषी आहे. नक्कीच तो माझ्याबद्दल वाईट विचार करत असेल आणि कदाचित रागावलेलाही असेल. तो पाहुण्यांपैकीच कोणीतरी असेल. तर उद्या लग्न झाल्यावर मला त्याला शोधून सॉरी म्हणायला हवं. पण लगेच तिने विचार केला, पण मी त्याला शोधणार कसा? मी त्याचा चेहराही पाहिला नाही, त्याचं नावही माहिती नाही, मग कसं शोधणार? ती त्याचा चेहरा आठवण्याचा प्रयत्न करू लागली. तो खूप उंच होता आणि मजबूतही दिसत होता. मी त्याच्या अगदी खांद्याखालपर्यंत पोहोचत होते, म्हणजे नक्कीच तो 6 फुटांपेक्षा जास्त उंच असावा. त्याचं शरीर दणकट होतं, खांदे रुंद होते. जेव्हा त्याने मला पकडलं तेव्हा त्याचे हात मजबूत वाटले, पण तरीही त्याचा स्पर्श खूप सौम्य होता, जणू एखाद्या पिसासारखा. चेहरा मी पाहिला नाही, पण तो नक्कीच देखणा असावा, असं म्हणत रसिका हळूच हसली. तेवढ्यात तिला काहीतरी जाणवलं आणि ती अंथरुणावरून तडक उठली. अरे देवा, मी हे काय विचार करते आहे? अशा अनोळखी माणसाबद्दल मी असा कसा विचार करते, तेही रात्रीच्या वेळी? ती स्वतःशी म्हणाली. मी ठेच काढले. त्याने मला सावरलं, एवढंच झालं. मी त्याला धन्यवादही दिला. त्याने मला सोडायला हवं होतं, पण नाही सोडलं, म्हणून मी त्याला ढकललं. त्यात त्याला लागलं. मी त्याची माफीही मागितली. आता सगळं संपलंय. मी यावर विचार करणं बंद करायला हवं. ज्याचं नाव मला माहीत नाही, चेहराही पाहिला नाही, असा कोणीतरी अनोळखी माणूस, त्याच्याबद्दल विचार करणं म्हणजे वेडेपणाचं शिखर आहे. तिने वेळ पाहिला. रात्रीचे 12:30 वाजले होते. तिला पहाटे उठायचं होतं बहिणीच्या लग्नासाठी, म्हणून ती परत अंथरुणावर गेली आणि डोळे बंद करण्याचा प्रयत्न केला. पण पुन्हा पुन्हा त्याच्या आठवणी मनात डोकावत राहिल्या. ती त्यांना टाळण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचं मन ऐकत नव्हतं. शेवटी त्या आठवणींना कुशीत घेतच चेहऱ्यावर हलकसं स्मित घेऊन ती झोपी गेली. ए रसिका, उठ ना गं. किती झोपणार आहेस तू आळशी मुली? लगेच उठ. सौम्याने आपल्या बहिणीच्या खांद्याला हलवत तिला उठवायचा प्रयत्न केला. अगं सौम्या, मला अजून झोप येते, जरा झोपू दे ना, प्लीज डिस्टर्ब करू नकोस, असं म्हणत रसिकाने अंगावरची चादर तोंडावर ओढली. अगं मूर्ख, सकाळचे 7 वाजलेत आणि माझं लग्न आहे तासाभरात. मी किती वेळापासून तुला उठवत आहे, पण तू अजूनही गाढ झोपली आहेस. तुला माझं लग्न बघायचं नाही आहे का? सौम्या चिडून म्हणाली. तेव्हा रसिकाला उमजलं की आजचा दिवस किती खास आहे. ती पटकन उठून बसली, चादर गुंडाळत उभी राहिली आणि तिच्या समोर उभी असलेल्या वाघिणीसारख्या दिसणाऱ्या बहिणीकडे पाहिलं. वाव, कोण ही सुंदर मुलगी? एवढं सौंदर्य तू आजवर लपवून ठेवलंस का गं? तू तर अफलातून दिसतेस आज, असं म्हणत रसिकाने तिच्या गालावर हलकं चिमूट काढलं.
माझं तोंड बंद करायला हे कौतुक चालू आहे ना? वेळ बघ जरा, बाबा तुला शोधत होते, लवकर तयार हो, सौम्या थोड्या कठोर सुरात म्हणाली. ठीक आहे ग बाई, शांत हो, अर्ध्या तासात तयार होते. पण तूच सांगितलं होतं ना लग्नासाठी साडी घाल म्हणून, आणि मला साडी घालता येत नाही म्हणून थोडा वेळ लागेलच, रसिकाने मिश्किलपणे उत्तर दिलं. तुला स्वतःला साडी नेसायची गरज नाही आहे, बघ इथे ब्युटिशियन आहे, ती तुला तयार करून देईल, फक्त पटकन अंघोळ करून ये. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.